ladaki bahin योजनेचा आठवा हप्ता तुम्हालाही आला नाही आहे का आणि तुम्हीसुद्धा काळजी करत आहात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. 40 लाख महिलांचे अर्ज बाद झालेले आहे आणि तुमचंही नाव या यादीमध्ये आहे का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. ladaki bahin yojna याच्याबद्दल सर्वात महत्त्वाची न्यूज आज मी तुम्हाला सांगणार आहे. 24 फेब्रुवारी ही तारीख उगवली असूनही अजूनही आम्हाला लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता मिळालेला नाही. अशा ज्या बहिणी काळजी करत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. फेब्रुवारीचा हप्ता सुरू होऊन 3-4 दिवस झालेले आहे. साधारणतः 20-21 तारखेपासून फेब्रुवारीचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आज 24 तारीख असूनही सर्व महिलांचे पैसे आत्तापर्यंत अकाउंटमध्ये जमा झालेले नाहीत. जवळजवळ बऱ्याच महिला ज्या आहेत तर त्यांचे पैसे जमा होणारच नाही आहेत. तुम्हीही या यादीमध्ये आहेत का हे तुम्हाला बघायचं असेल तर मी तुम्हाला पुढे सांगते. बघा, ladaki bahin yojna आपल्याला जवळजवळ जुलै महिन्यापासून हे पैसे देत आहे आणि या योजनेअंतर्गत जानेवारी महिन्यापर्यंत 1500 रुपये आलेले आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये 2100 रुपये येणार की 1500 रुपये येणार याची सगळ्यांनाच चिंता आहे. तर बघा, 2100 रुपयांबद्दल काहीही बोललं गेलेलं नाही आहे, पण फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा 1500 रुपये आपल्या अकाउंटला वर्ग होणार आहे. मग ते कधी होणार आहे, अजून आमच्या अकाउंटला पैसे का आले नाही, आम्हाला अजून मेसेज का आला नाही, अशा बऱ्याचशा कमेंट्स माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला दिसल्या. म्हणूनच हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींसाठी आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे 20 तारखेपासून आणि फक्त 2 ते 3% महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते जमा झालेले आहे. याचं कारण काय आहे, आज 24 तारीख आहे, 24 फेब्रुवारी सोमवारचा दिवस आहे. शनिवार रविवार या दोनही दिवसांमध्ये बँका बंद होत्या, चौथा शनिवार होता आणि त्याचबरोबर बघा शनिवार रविवारची जी कामकाजाची पद्धत आहे ती थोडीशी वेगळी असते. म्हणजे या दिवसांमध्ये रविवारच्या दिवशी तर काम होत नाही, पण शनिवारच्या दिवशीसुद्धा वेगळी कामं होत असतात आणि त्याच कारणामुळे शनिवारीसुद्धा बँकांनी पैसे जे आहे ते आपल्या अकाउंटला वर्ग केलेले नाही. शुक्रवारी जी प्रोसेस सुरू झालेली आहे तर शुक्रवारी झालेल्या प्रोसेसमध्ये काही महिलांचे पैसे अकाउंटला जमा करण्यात आलेले आहे आणि ते साधारणतः 2 ते 3% महिलांच्या खात्यामध्ये पैसे जे आहे ते जमा झालेले आहे. मग आता बाकीच्या सर्व महिला काळजी करत आहे की आमचे पैसे कधी येणार, आम्ही या यादीमधून रद्द झालो आहोत का, आम्ही बाद झालेलो आहोत का. तर बघा, अजून 28 तारखेपर्यंत अजून कंप्लीट 4 दिवस आहेत आपल्याकडे. 24, 25, 26, 27 आणि 28 असे 5 दिवस आहेत एकूण. आणि या 5 दिवसांमध्ये जर तुमच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले नाही तर तुम्ही काळजी करा. पण त्या अगोदर तुम्ही हे म्हणू नका की आम्हाला अजून लाडकी बहीण योजनेचे पैसे का आले नाहीत. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला येणार आहेतच, पण याच्यामध्ये सुद्धा अटी आणि निकष ज्या महिलांनी पाळलेले नाहीत, ज्या महिलांकडे खोटी कागदपत्र आहेत. साधारणतः बघा, बऱ्याच महिलांकडे चारचाकी वाहन असेल किंवा इतरही काही गोष्टी असेल, घरातील व्यक्ती आयकरदाता असेल किंवा घरामध्ये एकाच घरामध्ये भरपूर महिला असतील आणि त्या सर्वांना हे पैसे येत असतील किंवा नमो शेतकरी योजना असेल किंवा इतरही काही सरकारच्या योजना असतील, या योजनेअंतर्गत एखाद्या महिलेला पैसे मिळत असतील तर अशा महिलांची नावं जी आहे ती रद्द करण्यात येत आहे. अजून संपूर्ण महिला ज्या आहेत त्यांची नावं या महिन्यामध्ये तर रद्द होणार नाही. तुम्ही जर बघितलं असेल, डिसेंबर महिन्यापर्यंत ज्यांना पैसे आलेले आहेत, साधारणतः नोव्हेंबर महिन्यापर्यंत ज्या महिलांना पैसे आले आहेत तर त्यातील कुठेतरी 2-3% महिला ज्या आहेत त्या डिसेंबर महिन्यामध्ये वगळल्या गेल्या. त्याच्यानंतर अजून काही महिला ज्या आहेत, काही टक्के म्हणजे साधारणतः 10% महिला ज्या आहेत त्या जानेवारी महिन्यामध्ये वगळल्या गेल्यात आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आज तागायत जवळजवळ 40 लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. आणि याच कारणामुळे तुम्हाला भीती असेल की आपलाही अर्ज बाद होतो का, तर बघा ही प्रोसेस जी आहे तर ती एप्रिल महिन्यापर्यंत चालणार आहे आणि या प्रोसेसमध्ये तुमचंही नाव येऊ शकतं जर तुम्ही अटी आणि निकषांमध्ये बसत नसाल. सर्व पात्र महिलांना या महिन्याचे पैसे जे आहेत तर ते 1500 रुपयांप्रमाणे मिळणार आहे. 2100 रुपये कधी मिळणार याच्याबद्दल सुद्धा चर्चा आहे, पण 2100 रुपये या महिन्यामध्ये तरी मिळणार नाही, कारण ज्या 2-3% महिलांना पैसे आलेले आहे ते 1500 रुपये आलेले आहे. साधारणतः एप्रिल महिन्यानंतर 2100 रुपये सुरू होऊ शकतात, पण त्याबद्दल निश्चित अशी कोणतीही बातमी, कोणतीही माहिती आपल्याला अजून दिलेली नाही. पण 1500 रुपये हे पात्र महिलांना 28 तारखेपर्यंत मिळणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका बहिणींनो, तुमचे सुद्धा पैसे जे आहेत ते येणार आहे. बऱ्याच महिला ज्या आहेत त्यांना काळजी लागून राहिली आहे की आपले पैसे जमा होणार किंवा नाही होणार. बघा, ladaki bahin yojana जेव्हा सुरू झाली तेव्हाच आपल्याला निकष सांगण्यात आलेले होते, अटी सांगण्यात आलेल्या होत्या, तरीसुद्धा खोटे अर्ज भरून खोटी माहिती देऊन बऱ्याच महिलांनी हे पैसे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे पैसे जे आहे ते रिटर्न तर घेतले जाणार नाही, पण आता यापुढे तुम्हाला कसे पैसे मिळणार नाही याच्याकडे सरकार जे आहे ते व्यवस्थितरित्या लक्ष देऊन आहे आणि म्हणूनच अर्जांची पडताळणी सुरू आहे. बऱ्याच जणींना असं वाटेल की आमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आयकरदाता आहे किंवा आमच्या घरामध्ये एखादी व्यक्तीकडे फोर व्हीलर आहे, तर अशा वेळी त्या म्हणजे गव्हर्नमेंट साईट ज्या आहे तर त्यांना कसं कळेल की आमच्याकडे फोर व्हीलर आहे. तर बघा, तुमची सर्व डिटेल्स जे आहे, एक तर आपलं आधार कार्ड असतं, पॅन कार्ड असतं, याच्यावरून आपली डिटेल्स तर भरपूर प्रमाणामध्ये मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर RTO असेल किंवा मग इतरही ठिकाणाहून आपली माहिती जी आहे ती मिळवण्यात आलेली आहे. आणि याच कारणामुळे लाडक्या बहिणी ज्या आहेत, अशा काही लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना हा हप्ता यायला पाहिजे होता तर त्यांना तो हप्ता मिळू शकत नाही, कारण त्या अटींमध्ये बसत नाही. तर RTOकडून किंवा इन्कम टॅक्स ऑफिसर्सकडून ही माहिती जी आहे ती संपूर्णरित्या मिळालेली आहे आणि याच कारणामुळे तुमचे अर्ज जे आहे ते रद्द होऊ लागलेले आहेत. म्हणूनच लाडकी बहीण योजनेचे पैसे हे बऱ्याच महिलांना येत नाही आहे. आता कोणत्या महिलांनी काळजी करण्याची आवश्यकता नाही, ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही आहे, ज्या काहीतरी साधारणतः नॉर्मल एकमेकांच्या इथे जाऊन काम करून आपलं पोट भरवतात, उदरनिर्वाह करतात, किंवा ज्या एकदम म्हणजे आपल्याकडे जास्त पैसे येत नाही आहे, 2.5 लाखाच्या आतमध्ये आपलं उत्पन्न आहे, तर अशा महिलांनी अजिबात काळजी करण्याची गरज नाही. कारण ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे त्या महिलांसाठीच ही योजना आहे. ज्या महिला धुनी भांडी करतात, कुणाच्या इथे तरी जाऊन स्वयंपाक करतात किंवा इतरही अशी छोटी मोठी कामं करतात, तर अशा महिलांसाठी ही योजना जी आहे ती काढण्यात आलेली आहे. महिलांचं सक्षमीकरण व्हावं यासाठी सरकारने ही योजना काढलेली आहे आणि त्याच कारणामुळे तुम्ही घाबरू नका. तुमच्याकडे जर या गोष्टींपैकी कोणतीही गोष्ट नसेल, म्हणजे तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या अटींमध्ये बसत असाल तर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता 100% 28 तारखेच्या आतमध्ये येणार आहे.